नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा करिअर एक्सपर्ट चॅनल मध्ये. बरेचसे विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा ही समस्या होती की बाबा आमचं आता थर्ड राऊंड झालेलं आहे आणि काही काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा थर्ड राऊंड मध्ये कॉलेज मिळालेलं आहे, सेकंड राऊंडला पण मिळालेलं आहे, पण आता स्ट्रे व्हॅकन्सीकडे जाता येईल का? खरं तर ही गोष्ट खूप असं म्हणजे असं झालंय की बाबा थर्ड राऊंडला ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजला अलॉटमेंट झालेली होती आता ते स्ट्रे व्हॅकन्सीकडे जाता येणार नाही त्यांना. ही सगळ्यात मोठा मुद्दा आहे या ठिकाणी, कारण की स्ट्रे व्हॅकन्सीसाठी तेच विद्यार्थी एलिजिबल आहे की ज्यांनी आता सध्याच्या घडीला त्यांनी एकही कॉलेज त्यांना अलॉटमेंट आलेलं नाही, पहिला दुसरा तिसरा राऊंडला एकही कॉलेजला अलॉटमेंट आलेलं नाही, असेच विद्यार्थी फक्त स्ट्रे व्हॅकन्सीसाठी पात्रता आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, कसं असतं स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड असा असतो की बरेचसे कॉलेजच्या जे जागा असतात त्या रिक्त असतात, म्हणजे वॅकंट असतात. म्हणजे त्यांचं असं असतं की कॉलेजला बरेचसे आता बीएमएसचे कॉलेजेस आहे, बीएमएसच्या कॉलेजेसमध्ये जरी सीट फुल झाले काही काही कॉलेजचे, पण BHMS चे कॉलेज आहे ना, BHMS कॉलेजचे तर बाकी आहे ना, BHMS कॉलेजचे बाकी आहे, त्यामुळे आपलं स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडला परत एकदा राऊंड होणार आहे स्ट्रे व्हॅकन्सीचा, मग त्या राऊंड मध्ये ह्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळते, म्हणजे अलॉटमेंट मिळते. तर विद्यार्थी आणि पालकांना एकच सांगणं आहे माझं की चांगल्या काउन्सिलर कडून माहिती घ्या, चांगली चॉईस फिलिंग करा. स्ट्रे व्हॅकन्सीसाठी तुमचा लास्ट राऊंड आहे, त्यानंतरच तुम्हाला चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स कमी आहे, परत त्यांचं बजेटही कमी आहे, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं पुढे? तर स्ट्रे व्हॅकन्सी मध्ये जर नंबर लागला तर चांगली गोष्ट आहे, आणि जर नाही लागला तर त्यांच्यासाठी अदर स्टेट मध्ये कमी बजेटमध्ये बीएमएस चा ऍडमिशनही मिळू शकेल. कारण की विद्यार्थी मित्रांनो, बीएमएस साठी बारा लाखापासून तर वीस लाखापर्यंत पॅकेजेस आहे. कर्नाटका झालं, मध्य प्रदेश झालं, परत पंजाब झालं, आपलं उत्तर प्रदेश झालं, बरेचशा स्टेट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बीएमएस साठी ऍडमिशन मिळू शकेल. तर विद्यार्थी मित्रांनो, काळजी करायचं तुम्हाला काही काम नाही, कारण की आता स्ट्रे व्हॅकन्सी मध्ये तुम्हाला नंबर लागू शकतो. जरी नाही लागला तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तुम्ही जॉईन करून तुमचं जे काही बजेट असेल, तुमचं जे काही स्कोर असेल, तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. आम्ही तुम्हाला आमची टीम प्रॉपर पद्धतीने तुम्हाला गायडन्स करेल. तुम्हालाही आमच्या एक्सपर्ट फॅकल्टी कडून जर चॉईस फिलिंग करून घ्यायची असेल प्रॉपर पद्धतीने आणि तुमचं स्ट्रे व्हॅकन्सीला नंबर लावून घ्यायचा असेल बीएमएस साठी, BHMS साठी, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही आजच संपर्क करू शकता करिअर एक्सपर्ट टीमला. धन्यवाद.